स्त्रीसाठी नाथसेवा काय करावे आणि काय टाळावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरुचा कृपेने तुमचा सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग क्रमांक एक, स्त्री आणि नाथसेवा यांचे पवित्र नाते. नाथ परंपरेमध्ये स्त्री ही कमी नसून शक्ती स्वरूप मानली जाते. गोरक्षनाथ महाराजांच्या सेवेत स्त्रीला पूर्ण अधिकार आहे. नाथसेवा म्हणजे केवळ बाह्य कर्मकांड नसून अंतःकरणातील शुद्ध भाव आहे. स्त्रीने श्रद्धा, नम्रता आणि निर्मळ मनाने सेवा केली तर ती नाथांना मान्य होते. सेवा करताना मन पवित्र ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. घर, संसार आणि कुटुंब सांभाळतही सेवा करता येते. नाथ देह पाहता नाही, ते अंतःकरणामध्ये पाहतात. म्हणून स्त्रीने आत्मविश्वासाने व श्रद्धेने नाथ सेवा स्वीकारावी. ही सेवा जीवनामध्ये धैर्य, शांतता आणि आत्मबल प्रदान करते. भाग क्रमांक दोन, नाथसेवा कशी सुरू करावी. स्त्रीने नाथसेवा सुरू करताना मोठ्या विधीची आवश्यकता नसते. शुद्ध मन आणि दृढ श्रद्धा पुरेशी असते. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत वेळ निवडून ओम गोरक्षनाथाय नमः असा मंत्र जप करावा किंवा ओम चैतन्य नवनाथाय नमः असा जप करावा. दिवा किंवा अगरबत्ती असणे अनिवार्य नाही, मात्र मन एकाग्र असणे आवश्यक आहे. शक्य असल्यास नाथांचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करावी. सेवा ही ओझे न समजता आनंदाने करावी. मनात शंका किंवा भीती न ठेवता गुरुवर पूर्ण विश्वास ठेवावा. सातत्याला विशेष महत्त्व आहे. अल्प पण नियमित सेवा नाथांना अधिक प्रिय असते. अशा प्रकारे सेवा सुरू करावी. स्त्रीने नाथसेवेत काय करावे? नाथसेवेत स्त्रीने सर्वप्रथम मन शुद्ध ठेवावे. सत्य, संयम आणि नम्रता यांचा गुणांचा अवलंब करावा. शक्य तितका नामजप, स्मरण किंवा सद्विचार करावेत. घरकाम करतानाही नाथांचे नाव मनात ठेवता येते. सेवा करताना अहंकार टाळावा. मी करतो या भावनेपेक्षा नाथ करून घेतात ही भावना ठेवावी. गरजूंना मदत करणे हे सुद्धा नाथ सेवा आहे. नाथ सेवा म्हणजे केवळ पूजा नसून आचार विचारांची शुद्धता आहे. संयमी संयमी वर्तन, सौम्य बोलणे आणि करुणा या गोष्टी सेवेत महत्त्वाच्या आहेत. यामुळे सेवा फलदायी ठरते. भाग क्रमांक चार, स्त्रीने नाथसेवेमध्ये काय टाळावे? नाथसेवा करताना काही गोष्टी टाळणे आवश्यक आहे. दिखावा, अहंकार आणि स्वतःला श्रेष्ठ समजण्याची भावना टाळावी. सेवा करून इतरांना कमी लेखू नये. नाथसेवा ही स्पर्धा नाही. राग, दोष आणि मत्सर मनात ठेवून सेवा करू नये. अशुद्ध मनाने केलेली सेवा फलदायी ठरत नाही. इतरांच्या सेवेवर टीका करू नये. नाथांचे नाव वापरून अयोग्य कृत्य करू नये. अंधश्रद्धेला बळी पडू नये. नाथसेवा आधी साधी, सात्विक आणि शुद्ध असावी. बाह्य नियमापेक्षा अंतर्करणाची शुद्धता अधिक महत्त्वाची आहे. हे टाळण्यास सेवा योग्य मार्गाने होते. भाग क्रमांक पाच, सेवा आणि शारीरिक अडचण यांचा समतोल. स्त्रीच्या जीवनामध्ये शारीरिक अडचण येणे हे नैसर्गिक आहे. नाथ परंपरेमध्ये याकडे अपवित्रतेच्या दृष्टीने पाहिले जात नाही. स्त्रीला विश्रांती देणे हेही धर्माचाच भाग आहे. म्हणून स्त्रीने आपल्या शरीराचा सन्मान करणे आवश्यक आहे. नाथसेवा ही जबरदस्ती नसून समजूतदारपणाची प्रक्रिया आहे. शरीर साथ देत नसेल तर सेवा थांबवण्यात काहीही दोष नाही. गुरु करुणामय असतात. स्त्रीने स्वतःला दोषी समजू नये. सेवा शरीरावर नाही तर भावनेवर आधारित असते. हा समतोल समजून घेतल्यास सेवा योग्य रीतीने पुढे जाऊ शकते. भाग क्रमांक सहा, अडचण आल्यावर सेवा का थांबवावी? स्त्रीला मासिक पाळीच्या काळात शरीर अधिक संवेदनशील असते. या दिवशी शरीर आणि मनाला विश्रांतीची आवश्यकता असते. म्हणून नाथ सेवेमध्ये पाच दिवसाचा विराम घेणे दुर्लक्ष नसून आत्मसन्मान आहे. या काळात जबरदस्तीने पूजा किंवा जप करण्याची गरज नाही. नाथांना भक्ताच्या स्थितीची पूर्ण जाणीव असते. सेवा ही कष्ट नसून प्रेमाची अभिव्यक्ती आहे. शरीर थकलेलं असताना सेवा थांबणे हे योग्यच आहे. या काळात मनात नाथाचे स्मरण आपोआप होते असेल तरी ते पुरेसे आहे. कोणताही अपराधाभाव ठेवू नये. विश्रांतीनंतर सेवा अधिक शुद्ध मनाने करता येते. भाग क्रमांक सात, त्या पाच दिवसात काय करावे? सेवा थांबली म्हणजे नाथापासून दूर जाणे नव्हे. या पाच दिवसात स्त्रीने शरीराची काळजी घ्यावी, पुरेशी विश्रांती, स्वच्छता आणि शांतता राखावी. मनात कोणताही अपराध भाव ठेवू नये. नाथांचा नाव मनात येणे स्वाभाविक आहे, ते रोखण्याची गरज नाही. मात्र औपचारिक पूजा किंवा जप टाळावा, सकारात्मक विचार ठेवावेत आणि स्वतःची सौम्य वागावे. नाथसेवा म्हणजे स्वतःवर ताण देणे नव्हे. हे दिवस स्वीकारणे आणि विश्रांतीचे असताना शरीर आणि मन दोन्ही तयार झाल्यावरच सेवा करावी ही समजूत ठेवण्यास सेवा अधिक पवित्र आणि सात्विक होते. भाग क्रमांक आठ, पाच दिवसानंतर सेवा पुन्हा कशी सुरू करावी? पाच दिवसानंतर स्त्रीने कोणतीही भीती किंवा संकोच न ठेवता सेवा पुन्हा सुरू करावी. वेगळ्या शुद्धीकरण विधीचा आवश्यकता नसते. स्वच्छ मन आणि श्रद्धा पुरेशी असते. नेहमीप्रमाणे नामजप, स्मरण किंवा ध्यान सुरू करावे. मी सेवा थांबवली असा अपराधभाव मनात ठेवू नये. नाथ अत्यंत कृपाळू आहेत. सेवा पुन्हा सुरू करताना मन अधिक स्थिर आणि शांत असते. हेच त्या विश्रांतीचे फळ असते. नियमितपणा हळूहळू परत येतो. सेवा खंडित झाली असे समजण्याची गरज नाही. सेवा ही प्रवाहासारखे आहे, ती पुन्हा सहज सुरू होते. या व्हिडिओतून मधून तुम्हाला नाथ महाराजांचा कृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो आदेश लिहायला विसरू नका.